श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो विवाहित महिलांनी चुकूनही हे सात दागिने घालू नयेत अन्यथा त्यांचा नवरा गरीब होईल मित्रांनो महिलांनी मेकअप करणे खूप महत्त्वाचे आहे ज्यासाठी महिला अनेक गोष्टी वापरतात ज्यामध्ये दागिने सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात परंतु मित्रांनो काही दागिने असे आहेत जे महिलांनी लग्नानंतर चुकूनही घालू नयेत अन्यथा त्यांच्या पतीला अनेक वेदना आणि त्रास सहन करावे लागतात पतीचा मृत्यू होण्याची शक्यता देखील असते यासोबतच काही चुका आहेत ज्या महिला सहसा करतात ज्यामुळे त्यांचे घर उद्ध्वस्त होते म्हणून व्हिडिओ पहा शेवटपर्यंत नक्की पहा शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये असे म्हटले आहे की महिला मेकअप केल्याने त्यांच्या पतीचे भाग्य वाढते मित्रांनो शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की प्रत्येक विवाहित महिलेसाठी तिचे मंगळसूत्र कपाळावर सिंदूर आणि आतात बांगड्या या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत जर एखाद्या महिलेने त्यांचा अयोग्य वापर केला तर तिचा पती श्रीमंत होतो जर एखाद्या महिलेने तिच्या पतीच्या नावाने मेकअप केला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील वाढते आणि त्याचे भाग्य देखील चमकते परंतु जर तिने तिच्या मेकअपमध्ये असे काही दागिने घातले जे वस्तू मानले जातात आणि पुराणांनुसार ते अजिबात शुभ बांधले जात नाहीत आणि ते तिच्या पतीचे भाग्य खराब करते तर चला जाणून घेऊया की विवाहित महिलांनी चुकूनही कोणते दागिने घालू नयेत पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि स्वतःच्या ग्लो मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा सर्वात पहिले मित्रांनो आपल्या शास्त्रामध्ये कान टोचण्याच्या विधीबद्दल सांगितले आहे की कोणत्याही मुलीने कान छेदन संस्कार फक्त तेव्हाच करावे जेव्हा मुलीचे वय विषमसंख्या असते जसे की तीन वर्षे पाच वर्षे सात वर्षे नऊ वर्षे किंवा अकरा वर्षे आणि त्याचप्रमाणे ते वाढत्या वर्षात केले पाहिजे यासोबतच हे देखील लक्षात ठेवा की जेव्हा मुलीचा कान टोचला जात असेल तेव्हा तिचा डावाखान आधी टोचला जात पाहिजे मुलीचा डावाखान आधी टोचणे खूप शुभ मानले जाते यासोबतच मुलीबद्दल शास्त्रांमध्ये सांगितले आहे की जर मुलीचे नाक टोचायचे असेल तर तिचे डावे नाक टोचले पाहिजे मुलीचे उजवे नाक कधीही टोचू नये असे केल्याने मुलीचे नुकसान होईल दोष देखील येऊ शकतो आणि कुंडलीतील ग्रह देखील बिघडू शकतात आणि अनेक शारीरिक आजार देखील होऊ शकतात प्रत्येक मुलीचे तिचे कान आणि नाक टोचले पाहिजे कारण त्यामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि शक्ती वाढते आणि लक्ष्मीची कृपादेखील त्यांच्यावर नेहमीच राहते त्यामुळे त्यांच्या कुंडलीतील दोषही नष्ट होतात मित्रांनो आता आपण जाणून घेऊया की महिला आणि मुलींनी कानात कोणते कानातले घालू नयेत ज्यामुळे ते मोठे पाप करतात मित्रांनो बाजारात अनेक प्रकारचे कानातले उपलब्ध आहेत त्यांपैकी बरेच बनावट धातूपासून बनवलेले आहेत अनेक माता आणि बहिणी विचार न करता हे दागिने घालतात त्यांना याची जाणीव नसते पण त्यामुळे त्यांना सर्व प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते म्हणूनच वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुम्हाला नवीन कानातले घालण्याची आवड असेल तर तुम्ही ते काही काळ घालू शकता परंतु कानात किंवा नाकात बनावट धातू जास्त काळ ठेवू नका जर तुम्हाला बराच काळ कानातले घालायचे असेल तर तुम्ही फक्त चांदी किंवा सोन्याचेच कानातले वापरावे जर तुम्हाला कानात किंवा नाकात इतर कोणत्याही धातूचे कपडे घालायचे असतील तर तुम्ही फक्त चांदी किंवा सोने वापरावे जर तुम्ही कुंडल धारण केले तर तुम्हाला ते वापरताना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुमचे नशीब बिघडण्याची शक्यता असते आणि तुमच्यावर अनेक प्रकारचे ग्रहदोष देखील लादले जाऊ शकतात जर विवाहित महिला कोणत्याही बनावट धातूपासून बनवलेले कुंडल धारण करतात तर त्यांच्या पतीच्या नशिबावर खोलवर परिणाम दिसून येतो त्यांना गंभीर आजारही होतात यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगतो की कोणत्याही मुलीने किंवा महिलेने कधीही तिच्या कानाची आणि नाकाची शिद्रे रिकामी ठेवू नयेत जर तुमच्याकडे कुंडल नसेल तर तुम्हाला नियमांचे झाड धारण करावे लागतील ते घेण्यासाठी कानात किंवा नाकात लहान काठी घाला पण ती कधीही रिकामी ठेवू नका तुम्ही तुमच्या वडिलांना किंवा आजींना हे ऐकताना ऐकले असेलच की कान किंवा नाकाचे छिद्र कधीही रिकामे ठेवू नये अन्यथा ते आपत्ती ठरते दुसऱ्या क्रमांकावर मित्रांनो आपल्या शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या वस्तूचा वापर करणे हे सर्वात मोठे पाप असते विशेषत जर एखादी विवाही स्त्री तिच्या पतीच्या वस्तू किंवा मेकअप दुसऱ्या महिलेकडून मागते आणि ती वापरते जसे की जर एखाद्या स्त्रीने दुसऱ्या महिलेकडून उदार घेतलेले कानातले घातले तर ते एक गंभीर पाप असते आणि ते तिचे वैवाहिक जीवन खराब करू शकते आणि तुमच्यावर अनेक पापे लादली जाऊ शकतात अशा परिस्थितीत तुम्ही दुसऱ्या कोणाचेही मंगळसूत्र वापरू नये अन्यथा तुमच्या वैवाहिक जीवनात खूप वाईट परिणाम दिसू शकतात विशेषत जर तुम्ही दुसऱ्या महिलेकडून उतार घेऊन सिंदूर बांगड्या किंवा कानातले घातले तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि तुम्ही या गोष्टी कोणाकडूनही घेऊ नयेत किंवा तुमच्या मेकअपच्या वस्तू दुसऱ्या कोणालाही देऊ नयेत तिसरा क्रमांक विवाहित मित्र महिला त्यांच्या पायाच्या मधल्या तीन बोटांवर अंगठ्या घालतात मित्रांनो स्त्रिया केवळ शोभेसाठी अंगठ्या घालत नाहीत तर शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की अंगठ्या घातल्याने पतीपत्नीमधील प्रेम वाढते आणि त्यांच्या नात्यात नेहमीच गोडवा राहतो ज्या स्त्रिया अंगठ्या घालत नाहीत त्यांच्या पतीची हवा कमी होत जाते यासोबतच शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की आजकाल बदलत्या फॅशनच्या युगात अंगठ्या घातल्याने थायरॉइडची शक्यता कमी होते आणि गर्भाशयात रक्तविसरण योग्यरित्या होते महिलांना या गोष्टी घालण्यास लाज वाटते आणि त्या घालण्यात टाळतात पण त्यांना हे माहीत नसते की या गोष्टी घातल्याने त्यांच्या आयुष्यात येण्यापूर्वीच अनेक समस्या टाळल्या जातात यासोबतच मित्रांनो तुम्ही नेहमी तुमच्या पायात चांदीच्या धातूपासून बनवलेल्या चांदीच्या अंगठ्या घालाव्यात जर पायाची अंगठी माशेच्या आकाराची असेल तर ती सर्वात प्रभावी आणि प्रभावशाली मानली जाते जर तुम्ही मासे आणि घंटा असलेली अंगठी घातली तर देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न होते मित्रांनो तुम्ही घरात ते पाहिले असेलच आमच्या आजी देखील पायाच्या अंगठ्या आणि घंटा असलेल्या पायात पाय घालतात कारण घंटा वाजवण्याचा आवाज देवी लक्ष्मीला आकर्षित करतो अशा घरांमध्ये देवी लक्ष्मीचा नेहमीच वास असतो क्रमांक चार मित्रांनो दागिन्यांप्रमाणेच कपडे देखील व्यक्तीच्या नशिबाशी संबंधित असतात आपण दररोज घालतो त्या कपड्यांचेही काही नियम असतात आणि काही चुका अशा असतात ज्या जर महिला करतात तर त्यांच्या घरात गरिबी येते पण त्यांना याची अजिबात जाणीव नसते आणि ते म्हणतात की आपण काहीही चूक केलेली नाही पण नंतर आमच्या घरात आशीर्वाद नाही मित्रांनो कपडे माणसाच्या व्यक्तिमत्त्वात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात कपडे केवळ शरीर झाकत नाही तर चांगले चारित्र्य वर्तन आणि आत्मविश्वास देखील प्रतिबिंबित करतात मित्रांनो एखाद्या व्यक्तीची ओळख त्याच्या कपड्यांवरून होते आणि त्याचे सध्याचे आयुष्य कसे चालले आहे हे देखील त्याच्या कपड्यांवरून कळू शकते आजच्या युगात नवीन फॅशनमुळे बरेच लोक फाटलेले जीन्स घालू लागले आहेत आणि अनेक वेळा त्यांच्या कपड्यांमधून धागे बाहेर पडू लागतात परंतु ते ते दुरुस्त न करता वापरतात या चुका महिलांनाही दिसतात ज्योतिषशास्त्रानुसार असे कपडे घालणे खूप अशुभ मानले जाते फाटलेल्या कपड्यांमुळे शुक्रग्रह प्रभावित होतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट घटनांसाठीही तो जबाबदार असतो ज्योतिषशास्त्रानुसार फाटलेले कपडे घातल्याने शरीराची क्षमता आणि ऊर्जा नष्ट होते आणि त्यामुळे आपले शरीर अनेक प्रकारच्या आजारांनी ग्रस्त होते शुक्रग्रहाच्या प्रभावापासून वाचवण्यासाठी तुम्ही फाटलेले कपडे घालणे टाळावे आणि महिलांनी घरी असे कपडे घालणे टाळावे ज्यांचे धागे बाहेर पडलेले आहेत किंवा ते कुठून तरी खराब झाले आहेत अशा कपड्यांची त्वरित दुरुस्ती करावी तसेच जर तुमचे कपडे जुने झाले असेल तर ते घालणे थांबवा आणि घराबाहेर फेकून द्या फाटलेले जुने कपडे घातल्याने तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि गरिबी तुम्हाला कधी सोडत नाही याशिवाय मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवावी की शनिवारी कधीही नवीन कपडे खरेदी करू नका आणि रात्री कधीही घराबाहेर नवीन कपडे ठेवू नका अन्यथा त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करेल जर तुम्ही ते घातले तर तुमच्या जेवणावर खूप वाईट परिणाम होईल महिलांनी चुकूनही हे दागिने वापरू नका असा सल्ला बऱ्याचदा धार्मिक पारंपरिक किंवा ज्योतिषशास्त्राशी संबंधित कारणांवर आधारित असतो अशा प्रकारचे विधान नेमकं कोणत्या दागिन्यांबद्दल आहे हे स्पष्ट झाल्यास अधिक माहिती देता येईल पण काही सामान्य उदाहरण पाहू लोखंडाचे दागिने काही ठिकाणी लोखंडाचे दागिने नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात असं समज असतो तुटलेले किंवा खराब झालेले दागिने अशा दागिन्यांचा वापर अशुभ मानला जातो इतर कोणाच्या मृत्यूनंतर मिळालेले दागिने काही ठिकाणी यांना पूर्वजांचे दोष जोडले जातात म्हणून अशा दागिन्यांचा वापर टाळावा असा सल्ला दिला जातो ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे तुमच्या श्रद्धेनुसार वास्तुशास्त्रातील उपाय वापरून पहा व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका